R T E admission दोन हजार पंचवीससाठी फॉर्म कधी फिलअप करायचे अशाबद्दल भरपूर पालकवर्ग विचारत आहे. तर सत्तावीस तारीख ही स्कूल रजिस्ट्रेशनला देण्यात आलेली होती, परंतु त्यामध्ये अजून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर आपले फॉर्म एक तारखेपासून सुरू होऊ शकते याबद्दलची अपडेट अजून तरी साईटवर आलेली आहे. तर एक तारखेपासून नेमके अर्ज सुरू होणार की परत यामध्ये स्कूलवाल्यांना एक्सटेंड करून देणार याबद्दलची अपडेट आपल्याला आता एक तारखेला समजणार आहे. तरी आपण ॲडमिशन शेड्यूलमध्ये जाऊन ॲडमिशन शेड्यूल बघू शकता आणि तुम्हाला जरी पूर्ण टाईमटेबल चेक करायचा असला तरी तुम्ही इथून ॲडमिशन शेड्यूलवरून संपूर्ण टाईमटेबल चेक करू शकता. तर यामध्ये बघू शकता स्कूल रजिस्ट्रेशन एकतीस बारा दोन हजार चोवीस म्हणजे एकतीस तारखेपर्यंत स्कूलला वेळ देण्यात आलेला आहे आणि स्टुडंट रजिस्ट्रेशनमध्ये कोणतीही टाईमटेबल अजूनपर्यंत उपलब्ध करून दिलेला नाही आहे. परंतु एक तारखेपासून जर स्कूल रजिस्ट्रेशनची डेट वाढवून दिली नाही तर विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन सुरू होऊ शकते. म्हणजे नवीन वर्षात आपण आपल्या मुलांचे आर टी ईसाठी रजिस्ट्रेशन करू शकणार आहे याबद्दलचे अपडेट आहे. रजिस्ट्रेशन सुरू झाल्यानंतर फॉर्म कसा भरायचा संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि डॉक्युमेंट लिस्ट, एज क्रायटेरिया संपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवर दिलेलं आहे. आर टी ईचे एक पेज आहे, त्यावरती तुम्ही जाऊन संपूर्ण अपडेट चेक करा आणि जेही डॉक्युमेंट्स लागत असेल ते डॉक्युमेंट्स रेडी करा, जेणेकरून प्रोसेस सुरू झाल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि आर टी ईबद्दल संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.